बघा नदी पार करून येतात. रविदादा आता आलेत. चाय पाणीचा स्पॉट बघा एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन दिवसात. तर आज आपण आहोत वरवडे गावात आणि आपण चाललोय आपल्या भावाचा चाय पाणीचा कार्यक्रम आहे. हे बघा नवरदेव गाडी चालवून येते स्वतःच. त्या बाईंचा चहा पाणीचा कार्यक्रम आहे आणि माणसं आपली येतात बरी बरी हळूहळू. बघा नदी पार करून येतात. रविदादा आता आलेत.
व्ह्यू झाला एकदम.
बघ चाय पाणीचा स्पॉट बघा एक नंबर आहे. <laughs> स्पॉट बघून सगळे खुश झालेले आहेत. बघा आपल्याला तू पण व्ह्यू बघा एक नंबर. या घरात आपल्याला जायचं. आपले नवरदेव, नवरदेवांची आई <laughs> आणि ताई. आणि हे आहे आपल्या बादीवाडीतील मित्रमंडळ. हे किती सुंदर.
उद्याला लागेल ना, उद्या वार कोण?
हे बघा बादीवाडीतले वीर यांच्यासाठी आपण थांबून होतो एवढं वेळ. मित्रांनो, चहा पाण्याच्या कार्यक्रमासोबत अजून एक सुंदर कार्यक्रम अनुभवायला मिळाला. या समोरून येणाऱ्या एसटीतून गडनरळ गावच्या महिला गणपतीसमोर फेऱ्यांच्या गाण्याचा नाच सादर करण्यास आलेल्या. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर वर दिलेल्या आय बटनला नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. जाऊयाला अधिक वाटतात ते.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला चहा पाण्याचा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. असेच आपले कोकणातले व्हिडिओ येत राहतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.